हॅलो नमस्कार, मी लीलू. माझं Lilu Official चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर गुड मॉर्निंग, सगळ्यात आधी सगळ्यांना शुभप्रभात. तर आमच्याकडे आज नाश्ता काय केला माहिती आहे का? काय वहिनी? शेवयांचा उपमा. शेवयांचा उपमा मस्तपैकी चुलीवर आम्ही आंघोळीचं पाणी तापवतोय, हे बघा.
मग पुढे दुकानाजवळ दारात जाते पाणी त्यांच्या बाहेर.
लाकूड पुढे करते.
मग नाही, रिक्षाची गरज नाही लागत, मग जवळ जाते पाणी.
गावच्या ठिकाणी हे मुमेंट ॲक्च्युली खूप छान असतं बघायला आणि शहरामध्ये सगळं असतं हो, पण या सगळ्या गोष्टी नसतात. सो गाव is very मस्त मस्त शहरापेक्षा. चूल मस्तपैकी छान पेटलेली आहे आणि मस्तपैकी पाणीसुद्धा तापतंय.
आता चूल पेटलेली दिसत नाही.
हे काय आहे की बघा,
त्या पेटवलेलं
या आहेत आमच्या ताईच्या सासूबाई.
खाऊन दाखवा की.
गरम गरम आहे.
अच्छा बरं.
म्हणजे काय चमचा बघ.
<laughs>
खाऊ
हे आहेत भाऊजी
आहे ना लाईट. पंखा कशाला?
आणि या दोघी सासूबाईंच्या सुना.
हे नको माझं काढू आता. तुला नाही ग.
एकदम हे केलं खिचडी.
दिसल्या दोघी सुना पण दिसल्या.
हे मला नको, तोंड पण नाही धुतलं आम्ही.
अरे काय नाही होत, मस्त वाटतं उलट.
आईचं पसरवून ठेवा, मग थंड होऊ दे.
हे ना गव्हाचं आहे.
ही आमची ताई.
खाण्यासारखं झालंय म्हणजे.
हम्म.
ही सगळी चर्चा चालू आहे त्यांनी केलेल्या उपम्याविषयी.
होय ग.
<laughs>
मी नूडल्स बनवले.
नूडल्स उपमा, नूडल्स उपमा चालू आहे, खाणं चालू आहे.
मला पण वाटलं तेच आहे. ते बघितलं तर शिजलं जास्त. जराशीच उकळी पण नाही आलेली, पाणी उकळी. अरे वा, हे वेगळी हे करते
दुपारच्या वेळी आमच्या ताईचे मैत्रिणी तिच्याकडे आल्या होत्या तिला भेटायला.
कसं लावू मग?
त्या इकडे शेजारीच राहत असल्यामुळे मॅक्सीवरच आल्या होत्या.
हे आमच्या कोकणातले खास टिप्स आहेत, खास मुमेंट आहे. मॅक्सी फॉर हळद कुंकू, हळदी कुंकू. <laughs>
ऐकायला यायला पाहिजे अशी देखभाल केली. आता वहिनी जाऊन झोपलीस ना? हो, उठूच बाई.
म्हणजे मागे हो.
लागला पाहिजे आहे थोडी माया.
बघा माया किती आहे माझ्यावर.
छान छान, अशीच राहू द्या ऑल लाईफ.
हो, thank you.
राहू दे माया अशी सदैव बाई. लांबून तरी मला नाही ऐकायला. हे पाय नको पडत पाय. नाही नाही पाय नाही.
त्यापेक्षा एक छानशी मिठी होऊन जाऊ द्या ना.
इकडे इकडे आईच्या पाया पडताना दाखव. मला नको, माझ्या नको. ए बाबा, इकडे जागा आहे जास्त, इकडे नको पाय.
पाया पडण्यापेक्षा एक छानशी मिठी.
येस, हां, हे बेटर आहे.
या मग तुम्ही पण हिला तुम्ही या मारे बाबा, या.
या छान बेस्ट फ्रेंड्स आहेत आणि आज बऱ्याच दिवसांनी गावीसुद्धा त्या एकत्र भेटलेल्या आहेत. सो ही छान मुमेंट आहे त्या लोकांसाठी आणि आपल्यासाठी सुद्धा. चालता चालता चलता है, जमाना बदल गया है.
भेटू आपण नंतर एक दिवस पनवेलला.
<laughs> हा, ये स्टार्ट केलंय.
आतमध्ये गेला म्हणजे परत.
त्या जायला निघाल्यात आता.
ही आहे आमची क्यूटीशी परी. ही छानपैकी परी आहे आपली. हा, या.
ए,
Bye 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 bye
हिला घेऊन या.
bye.
Nanda.
Thank you all of you. Thanks a lot my sweet sweet friends. Okay.
संध्याकाळच्या वेळेला मी जरा बाहेर आले होते फेरफटका मारायला. ही बघा मस्तपैकी विहीर पण आहे आणि विहिरीवरती आजूबाजूवाले पाणी भरत आहेत. हे दादा पाणी भरत आहेत विहिरीवर. बहुतेक यांचं पाणी भरून झालेलं असावं.
हे बघा, इथे आहेत जास्वंदीची फुलं. ही मस्त सुंदर अशी जास्वंदीची फुलं आहेत. हे दादा परत एकदा पाणी घेऊन जात आहेत त्यांच्या घराकडे. Very nice. बालडी एका हातात आणि हांडा एका हातात, काखेवर, काखेवर नाही हातात. ही सुंदरपैकी अशी फुलं आहेत. हे बघा, जास्वंदीची सुंदर अशी फुलं आहेत. हे बघा, ही पत्त्यांची खूप सुंदर वेल आहे. या कळ्या आहेत, या जास्वंदीच्या कळ्या आहेत बघा, जास्वंदीची फुलं. हे काजूचं झाड आहे, पण याच्यावरती काजू लागलेले नाही आहेत अजून. हे आहे काजूचं झाड, याच्यावर अजून काजू लागलेले नाही आहेत. ही आजूबाजूला इकडे छोटी छोटी झाडं आहेत.
त्या दादांचं अजून पाणी भरून झालेलं नाही आहे, सो ते पाणी काढतच आहेत अजूनही. हे बघा, बहुतेक त्यांचं पाणी काढून झालेलं आहे आणि ते आता निघालेले आहेत त्यांचं काढणं घेऊन, पाणी भरायचं भांडं घेऊन. हे आहे सुंदर.
चला मी पण आता आतमध्ये जाते आहे. चला आपण जाऊया आतमध्ये. फ्रेंड्स, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि माझा पुढचा व्हिडिओ लवकरच येईल. तोपर्यंत बाय. लवकरच पुढचा व्हिडिओ घेऊन येणार आहे तुमच्यासमोर. तोपर्यंत बाय. हे अशा पद्धतीचं आहे माझ्या ताईचं गाव, कोकण. कोकण.